Good morning student, welcome to my channel. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही गणित विचारलं जातं किंवा भौमितिक रचनेवर जे प्रश्न विचारले जातात तर त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देत आहे. तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी हमखास या विषयावर प्रश्न विचारला जातो. तर त्यासाठी आपल्याला वर्तुळ म्हणजे काय, वर्तुळ कसं असतं, तर हे लक्षात घ्यायचं आहे. तर वर्तुळ कसं असतं, वर्तुळाचे कोणकोणते भाग असतात, त्यांचं कोणकोणत्या पद्धतीनं मोजमाप केलं जातं, तर हे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्यवस्थितरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला माहिती देत आहे. आता एक वर्तुळ आहे, तर वर्तुळ हे अशा पद्धतीनं एक वर्तुळ काढलं जातं. तर मग या वर्तुळामध्ये काय काय असतं, एक वर्तुळाचा हा केंद्रबिंदू असतो. ह्या केंद्रबिंदूला आपण काय करू शकतो, एक नाव देऊ शकतो. आपण या केंद्रबिंदूला काय देऊ, ओ असं एक नाव देऊ. आणि या केंद्रबिंदूपासून एक सरळ अशी एक रेषा काढू. केंद्रबिंदूपासून या टोकापर्यंत काढलेली ही एक रेषा आहे. तर या रेषेला आपण काय म्हणतो किंवा या रेषेला आपण काय देऊ, या रेषेला आपण एन असं नाव देऊ. मग ही जी ON ही रेषा जी आहे तर याला काय म्हणायचं आपण, याला म्हणायचं आपण वर्तुळाची त्रिज्या. याला काय म्हणायचं आपण, वर्तुळाची त्रिज्या म्हणायचं. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारले असतात. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की वर्तुळाची त्रिज्या काढा. तर मग आपल्याला सर्वात अगोदर महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे की आपल्याला वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, की वर्तुळाची त्रिज्या कशी असते ही आपल्या लक्षात आलं पाहिजे. ती संकल्पना आपल्या डोक्यात असली पाहिजे आणि त्याचं उत्तर कशा पद्धतीनं काढलं जातं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यानंतरच आपण त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. ती संकल्पनाच क्लिअर जर नसेल तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो का, देऊ शकत नाही. त्यामुळं त्रिज्या कशी असते, तर ही वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून या टोकापर्यंत आलेली रेषा ह्या काय असतात, ही त्रिज्या असते. आणि त्यानंतर त्रिज्येनंतर येतो बघा व्यास. व्यास तर व्यास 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 कशाला म्हटलं जातं, तर आता ही जी त्रिज्या आहे, त्रिज्या या टोकापासून या टोकापर्यंत अशी जी झालेली आहे तर याला आपण एम नाव देऊ, MN. ON ही काय झाली, ON त्रिज्या, आणि MN हा काय झाला, वर्तुळाचा व्यास झाला.
तर अशा पद्धतीनं ही वर्तुळाची हा इथून MN हा झाला व्यास आणि याच्यातून जे काही आपण अशा अनंत रेषा काढणार आहोत समजा, तर हा सुद्धा व्यास, ही सुद्धा वर्तुळाची एक मोठी त्रिज्या असते. म्हणजेच वर्तुळ केंद्रातून आपण काय करू शकतो, अनंत अशा त्रिज्या काढू शकतो. एकापेक्षा जास्त रेषा ओढून आपण याची काय करू शकतो, त्रिज्या काढू शकतो. आणि हा जे भोवतालचा जो परिसर आहे, हा जे भाग आहे वर्तुळाच्या शेजारचा, तर याला काय म्हणायचं, याला म्हणायचं परिघ. परिघ. परिघाच्यानंतर नंबर येतो पहा, आपण दुसरा वर्तुळ काढू आणि ते लक्षात घ्या. आणि हे जे मध्यंतरी जे असतात तर याला काय म्हटलं जातं, याला जिव्हा म्हटलं जातं. वर्तुळाची जिव्हा, याला काय म्हणायचं, जिव्हा. म्हणजे वर्तुळामध्ये कोणकोणते भाग महत्त्वाचे आहेत मग आता याच्यातले, वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा परिघ आणि वर्तुळाची ही जिव्हा, अशा पद्धतीने आपण ही दर्शवू शकतो. तर मग आता त्यानंतर असते वर्तुळाला स्पर्शिका. याला काय म्हणायचं, स्पर्शिका. अशा पद्धतीने कोणत्याही वर्तुळामध्ये आपल्याला ह्या वर्तुळावर अशा पद्धतीनं प्रश्न विचारला जातात. कोणकोणता, की वर्तुळाची त्रिज्या काढा, वर्तुळाचा व्यास काढा किंवा वर्तुळाचा परिघ काढा, वर्तुळाची स्पर्शिका आणि वर्तुळाची जिव्हा काढा. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर हे सर्व संकल्पना अगोदर आपल्या क्लिअर असल्या पाहिजे की वर्तुळाची त्रिज्या कशाला म्हणतात, वर्तुळाचा व्यास कशाला म्हणतात, वर्तुळाचा परिघ कशाला म्हणतात, वर्तुळाची स्पर्शिका कशी असते. तर हे सर्व बाबी तुमच्या लक्षात आल्या तर तुम्ही काय करू शकता, ह्या वर्तुळावरचे सर्वचे सर्व प्रश्न सोडवू शकतात. मग प्रत्येकाचे वर्तुळाचे मग काही गुणधर्म असतात ना, त्या गुणधर्माच्या आधारे आपण ह्या प्रश्नाचे उत्तर लिहू शकतो. वर्तुळात अनंत त्रिज्या काढता येतात. वर्तुळामधून आपल्याला एकापेक्षा जास्त त्रिज्या काढता येत असतात. आणि ही जी स्पर्शिका आहे, हा जी जिव्हा आहे, जिव्हेवर टाकलेला लंब हा काय करतो, हा काटकोनामध्ये छेदत असतो. केंद्रबिंदूमधून जिव्हेवर टाकलेला लंब हा वर्तुळाचा दुभाजक असतो. अशा पद्धतीनं आपण काय करू शकतो, तुम्ही जर ह्या सर्व अभ्यासला की वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, व्यास म्हणजे काय, परिघ म्हणजे काय, स्पर्शिका म्हणजे काय आणि जिव्हा म्हणजे काय, एवढ्या बाबीवर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळं तुम्ही ह्या सर्व बाबी समजून घ्या. तुम्हाला मी या याच्यामध्ये सविस्तरपणे तुम्हाला मी वर्तुळ शिकवणार आहे. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.